नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय जो मी घेऊन आलो आहे याच्याविषयी मी अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत, परंतु आजसुद्धा हे व्हिडिओ बनवण्याची गरज आहे, कारण आपल्या हिंदू धर्माचं श्रेष्ठत्व संपूर्ण जगामध्ये सर्वांनी मान्य केलेलं आहे. इथं जे अध्यात्म शिकवलं जातं, जे अध्यात्माची तत्त्व आहेत, ही अतिशय सुंदर आणि मानवी कल्याणकारी आहेत. परंतु आपल्या धर्मामध्ये पूर्वी देखील खूप चांगले साधू संत ऋषी मुनी होऊन गेले, आज देखील अनेक गुरु आहेत, परंतु अनेक लोक असे आहेत ज्यांना धर्माचं ज्ञान नाही आणि भोंदूगिरी करायची आहे या नावाखाली अनेक अंधश्रद्धा पसरलेल्या आहेत. आणि यातीलच एक अंधश्रद्धा म्हणजे kalubai. याविषयी मी सविस्तर बोलणार आहे. काळूबाईच्या सर्व भक्तांना आणि स्वतःला हिंदू म्हणून घेणाऱ्या सर्वांना माझी विनंती आहे की हे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि हे प्रत्येकाला शेअर करा. मांढर देवीची kalubai Satara जिल्ह्यामध्ये वाईपासून साधारणपणे 20 किलोमीटर अंतरावरती उत्तर दिशेला मांढरगड इथं kalubai हे देवस्थान आहे. बंधू भगिनींनो, मुळात kalubai हा अपभ्रंश शब्द झालेला आहे. ती kalubai म्हणजे साक्षात पूर्णपणे महाकालीचा अवतार आहे आणि काली मातेचा अपभ्रंश होऊन kalubai असा शब्द प्रचलित झालेला आहे. सर्वसाधारणपणे काळूबाईचा अभ्यास करत असताना माझ्या 20 ते 25 वर्षाच्या आध्यात्मिक जीवनामध्ये मला अशा काही गोष्टी निदर्शनास आल्या की ही जी kalubai आहे, या काळूबाईला एक अत्यंत क्रूर देवी करणी धरणी इथे होती. kalubai करणीतून मागे लागते. किंवा मी असा सुद्धा एक वेडा माणूस पाहिला होता. वेडा म्हणजे तो शहाणाच होता, परंतु अंधश्रद्धेमध्ये वेडा झाला होता की तो काळूबाईला शिव्या द्यायचा आणि म्हणायचा तिनं माझ्या घराचं वाटोळ केलं. आता सातारा परिसर सोडून जर खालच्या लांबच्या जिल्ह्यामध्ये जर गेलं तर त्या साईडला सुद्धा अनेक लोक काळूबाईला घाबरतात. त्याचबरोबर जो काळूबाईचा भक्त आहे त्या काळूबाईच्या भक्ताविषयी देखील अनेक गैरसमज असतात. ज्या घरामध्ये काळूबाईची स्थापना केलेली आहे त्या घरामध्ये अनेक लोक जायला भीतात, गेले तर त्या घरातलं पाणीसुद्धा पित नाहीत की इथं काहीतरी चेडे गोटे करणी धरणी राक्षस हे ते, kalubai फार कडक देवी आहे. त्यानंतर असे सुद्धा मी लोक पाहिलेत की ते काळूबाईला जाऊ देत नाहीत.
आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जर काळूबाईला तुम्ही गेलात तर तेथील अगदी खडा म्हणजे दगडाचा खडासुद्धा घेऊन येऊ नका, हळदी कुंकू आणू नका, नारळ घेऊन येऊ नका. तिथून जर काही तुम्ही घेऊन आला तर देवी तुमच्या पाठीमागं लागेल. ही देवी अत्यंत कडक आहे, ही देवी करणीतून येते, करणी केली जाते. असे एक ना दोन अनेक गैरसमज इथं घडवलेले आहेत. आणि यामध्ये अनेक चुटपुटे देवऋषी, अक्कल नसणारे गुरुवर्य आणि या देवीची भीती दाखवून लोकांना लुटण्यासाठी वापर करणारे महाराज यांनी देखील याचा गैरफायदा घेऊन काळूबाईला एक अत्यंत कडक देवी म्हणून लोकांच्या समोर मांडली. चेड्या गोट्यांचा बाजार मांडला. चेडे गोटे नक्की काय आहेत हे त्यांना माहिती नाही, kalubai cha beej mantra konta हे देखील त्यांना माहीत नाही. काळूबाईविषयी अपप्रचार करणं असो याची सुरुवात केली. याचं कारण की आपल्याकडे आलेला भक्त हा भिला पाहिजे. आपण कितीही चुकीचं वागलो तर त्यांना आपल्या विरोधात आवाज उठवला नाही पाहिजे, हे त्याच्या पाठीमागचं मूळचं कारण होतं. आणि जर kalubai परिसरामध्ये आपण गेलो तर तिथं देखील आजूबाजूला झाडं जे आहेत, आजसुद्धा कायद्यानं बंदी घालून सुद्धा काळूबाईच्या पाठीमागच्या दिशेला जे झाडं जास्त आहेत तिथं जर तुम्ही जाऊन पाहिलं तर या झाडांना बावली ठोकलेले दिसेल, कोणाचे फोटो ठोकलेले दिसतील, चिठ्ठी ठोकलेली दिसेल, ज्या चिठ्ठीवरती इच्छा मांडून किंवा काळ्या कापडामध्ये काहीतरी गठुडं बांधून त्या झाडाला ठोकलेलं दिसेल. आणि हे सर्व पाहून जे नवीन लोक आहेत ते काळूबाईविषयी खूप घाबरतात, त्यांच्या मनामध्ये काळूबाईविषयी खूप भीती असते आणि ते सहजासहजी कोण काळूबाईची भक्ती करायला मागत नाही. त्याचबरोबर इथं देखील अशा अनेक प्रथा होत्या पूर्वीच्या काळी. आता पाठीमागं जे घटना घडली मांढरगडावरती, अनेक जणांचे मृत्यू झाले, त्यावेळेपासून इथल्या काही कुप्रथा बंद केलेल्या आहेत. इथे एक कुप्रथा होती की काळूबाईच्या सर्वसाधारणपणे यात्रे दिवशी इथं अनेक पशुपक्ष्यांचा बळी दिला जायचा आणि त्यांचा रक्ताचा पाठ वाहिल्यानंतर, तो पूर्ण झाल्यानंतर ती यात्रा पावली असं म्हणायचं. शेकडो वर्षापासून ही प्रथा चालत आलेली होती आणि हे जर नाही झालं तर kalubai रागवेल ही एक मनामध्ये भीती होती. म्हणजे यांना हे माहीतच नव्हतं, ज्यांना तुम्ही कापताय ती सुद्धा काळूबाईचीच लेकरं आहेत, मुके आहेत म्हणून काय झालं, त्यांना कोणी वाली नाही का? ज्या वेळेला माणसांची लेकरांचा इथं मृत्यूचा ढीग लागला त्यावेळेला तुम्ही काळूबाईला नावे ठेवली की काळूबाईने काय डोळे झाकले होते का, हे असं का झालं? आणि शेकडो वर्षापासून लाखो मुके प्राणी तुम्ही इथं कापून टाकले, त्यावेळेला हा तुम्ही प्रश्न नाही विचारला. सर्वसाधारणपणे इथं अनेक समज गैरसमज पसरवले गेलेले आहेत.
आणि आता हा पहा, हा एक दारावरती फिरत येणारा पिंगळा किंवा नंदी बैलवाला हा देखील काळूबाईविषयी कसा प्रचार करतो हे पहा.
आहे. काळूबाईला याराडच्या विरोबाला जाऊन केलेली एका बाईनं, एका बाईला जरा बघवत नाही.
या या हरिओम, पाणी घ्या आजी जरा.
आम्हाला पिंगळा म्हणते बरं का, पिंगळा आपलं वाक्य लबाड होत नसतं.
जात नाही, केवळ काळूबाईचं नाव घेतलं जातं. ज्यांना kalubai समजलीच नाही त्या लोकांचे हे धंदे आहेत. त्याचबरोबर मांढरदेवी ट्रस्टला सुद्धा माझी एक विनंती आहे की आपण इथं खूप चांगला डेव्हलप केला आहे, आता खूप मंदिर चांगलं झालेलं आहे, पूर्ण सगळ्या सोयी सुविधा झालेल्या आहेत, मला मान्य आहे. परंतु काळूबाईच्या विषयी प्रबोधन करण्याचं काम किंवा काळूबाईच्या विषयी जे गैरसमज झालेले आहेत किंवा गुपचूप आजूबाजूच्या परिसरामध्ये, तुमच्या मंदिर परिसरामध्ये जी काही भोंदूगिरी कोण गुपचूप करतंय ही तुम्ही मोडीत काढली पाहिजे आणि काळूबाईच्या विषयी प्रबोधन केलं पाहिजे. सर्वसाधारणपणे काळूबाईला एवढं भिण्याचं कारण काय? मुळात कालीमाताचं मूळ ठिकाण हे बंगाल. कालीमातेचा जर अवतार आपण पाहिला किंवा तिचं चित्र पाहिलं तर अतिशय उग्र, विक्राळ, गळ्यामध्ये नरमुंडांच्या माळा, हातामध्ये राक्षसाचं मुंडकं, खप्परमध्ये घेतलेलं राक्षसाचं रक्त, रक्त पिणारी अशी ही खतरनाक अवतार. परंतु हा अवतार त्या देवीनं का घेतला? भक्तांना मारण्यासाठी, साधू संतांना मारण्यासाठी, पशुपक्ष्यांना मारण्यासाठी नाही, हे तुम्हालाही माहीत आहे. हा इतका विक्राळ अवतार तिनं राक्षसांना मारण्यासाठी घेतला आणि हा इतका क्रोधित अवतार होता की अक्षरशः शिवाला सुद्धा जमिनीवरती पडून त्या कालीमातेचा राग शांत करावा लागला. अर्थातच या कालीमातेबरोबर अनेक राक्षस, भूत, प्रेत, पिशाच, चेडे गोटे, बावनवीर, भैरव, योगिनी असे अनेक सैन्य होतं जे शिवानंच तिला दिलं होतं. हे शिवाचं सैन्य आहे. आता जर अवतार उग्र घेतला तर तो देव वाईट म्हणला तर मग कालभैरवाचा अवतार सुद्धा महाप्रचंड आहे, शिवानं सुद्धा प्रचंड तांडव केलेला आहे, मग यांना तुम्ही वाईट म्हणणार का? हे देव खतरनाक आहेत का? हे खतरनाक नाहीत. जर तुम्हाला कालीमातेची भीती वाटत असेल, अर्थात ज्यांना काळूबाईची भीती वाटते ते मनुष्य नाहीत, ते राक्षस आहेत. कारण काळूबाईची भीती वाईट कर्म करणाऱ्या व्यक्तीला, वाईट वागणाऱ्या, पापक्रम करणाऱ्या आणि राक्षसी प्रवृत्तीच्या माणसांनाच काळूबाईची भीती वाटते आणि हे सत्य आहे. त्यामुळं मांढरगडावर जाण्याला कोणाला भीती वाटत असेल, मांढरदेवीविषयी कोणी वाईट प्रचार करत असेल तर यांच्यामध्ये राक्षसी प्रवृत्ती आहे, यांचं कर्म चांगलं नाही म्हणून भीती वाटते.
म्हणजे या दैवतांनी जे उग्र अवतार घेतले ते वाईट गोष्टींचा नाश करण्यासाठी, दुर्जनांचा विनाश करण्यासाठी, सज्जनांचं रक्षण करण्यासाठी आणि लाख्यासुराला मारण्यासाठी हीच कालीमाता मांढरगडावरती आली. मांढरगडावरती आल्यानंतर ती पूर्ण रूपाने इथं वास्तव्यात आहे. तिचे शिपाई आहेत, परंतु हे शिपाई मागं लावलं जातं, हे शिपाई करणी धरणी केली जाते, kalubai तुमचं वाटोळं करते. हे पूर्णपणे भ्रामक कल्पना आहेत, चुकीच्या कल्पना आहेत. आता अनेक लोक म्हणतात की इथला एक काही पदार्थ घरी आणू नका, नाहीतर ती kalubai घरी येईल. अरे मूर्खानो, kalubai घरी यायला हजारो जन्माचं पुण्य लागतं, त्यावेळेला ती घरी येते. तुमच्यासारख्या तुटपुंज्या लोकांच्या घरी ती येऊ शकत नाही. तुमच्या भाग्यातच तिची भक्ती नाही आहे. इथं काहीही असल्या गोष्टी नसतात. आता झाडाला जी काही गटुळी बांधलेली आहेत ती काही काळूआईने येऊन सांगितलं का इथं बांधा म्हणून? मुळीच नाही. ज्या देवऋषांना जे काही करायचं आहे त्या त्या देवऋषांनी ती गटुळी बांधली. यात काळूबाईचा काय संबंध? अजिबात नाही. काळूबाईनं काय सांगितलं का इथं बळी द्या? अजिबात नाही. त्या जाळीतल्या म्हसोबाची एवढी भीती दाखवली जाते. मध्यंतरी एका शाण्याने व्हिडिओ टाकलं होतं की जाळीतला म्हसोबा हा काळूबाईचा सक्का भाव आहे. आता मला सांगा, अशी जर अक्कल आपण पाजळत असो तर किती गैरसमज आहे. ते व्हिडिओ कितीतरी लोकांनी पाहिलं, सर्वांनाच हे समजणार नाही. लोकांनी तिला त्या म्हसोबाला काळूबाईचा भाऊच मानलं ना, कारण ते म्हसोबाचं ठिकाण जोरात चालावं म्हणून तिथं एक महिमा मंडन केलं गेलं. म्हणजे अशा काही गोष्टीचे गैरसमज पसरवले जातात. मुळात काळूआईसारखी कनवाळू, मायाळू, प्रेमळ देवी नाही. अनाथांना सनाथ करणारी देवी आहे. जे भक्ती करत नाहीत त्यांच्या हाकेला सुद्धा ती धावून येते. आज सुद्धा काळूआईच्या भक्तांचे अनुभव जर ऐकले, त्यांची प्रचिती ऐकली तर मन विस्फारित होतं. इतके प्रचंड अनुभव आहेत. आज तुम्ही मांढरगडावर गेला तर तिथल्या कणाकणामध्ये काली आहे, कणाकणात काली आहे. आणि ह्या तिथं गेल्यानंतर आपली बॅटरी चार्ज होते. आपल्या आपल्या पाठीमागं काय वाईट गोष्टी लागत नाहीत, तर आपल्या पाठीमागच्या वाईट गोष्टी त्या गडावरच राहतात, निघून जातात, मन शांत होतं. ही साक्षात आदिमाया जगदंबा महाकाली, तिला हे घाबरण्याचं, तिच्याविषयी गैरसमज करण्याचं काही कारण नाही. kalubai करणीतून मागं लावली जाते. एखाद्याच्या अंगात जर वार आलं तर ते म्हणतात ते करणीतून आलेले आहे. तुमच्या बापाचं शक्य आहे का? kalubai करणीतून मागं लावायला कुठला तांत्रिक जन्माला आलेला नाही आहे. तिच्या आजूबाजूला जे मांगीर बाबा, गोंजी बाबा, धावजी पाटील हे जे शिपाई आहेत, हे शिपाई नाहीत.
ते तिचे निस्सीम भक्त होते. धावजी पाटलांची तर माहिती इतकी मोठी आहे की त्यांच्याशी साक्षात कालीमाता बोलली होती, kalubai बोलली होती. आणि आजसुद्धा तुम्ही सुरूरला गेला तर तिथंसुद्धा हेच चालू आहे. धावजी पाटलांना कितीतरी बदनाम केलेला आहे, त्यांची भीती दाखवून लोकांना लुबाडलं जातंय. माझ्या सांगण्याचा अर्थ आहे की काळू आईची भक्ती ही भाग्यवंतालाच मिळू शकते. काळू आई ज्याच्या पाठीशी आहे ना, त्याच्या अख्खं विरुद्ध जग जरी गेलं, दुनिया गेली, निसर्ग गेला, पृथ्वी गेली, संपूर्ण आसमान त्याच्यावर तुटून पडलं, तरीसुद्धा त्या भक्ताचं काही वाटोळ होऊ शकत नाही, त्याच्या केसाला देखील धक्का लागू शकत नाही. इतकीही कनवाळू माई आहे. त्याचबरोबर तिच्या गादीला जे शिपाई आहेत हे तिच्या गादीचे शिपाई आहेत. मूळ गादीचा शिपाई कोणालाही त्रास देऊ शकत नाही, कारण तो काळू आईच्या अधीन आहे, काली आईच्या अधीन आहे. मग काळू आई काय म्हणणार आहे का माझ्या शिपाईंना, जा भक्तांच्या मागं लाग, त्यांना त्रास दे, असं होत नाही. इथं केवळ सगळा धंदा केला गेलेला आहे. इथं जे आता अजून सुद्धा असे काही पुजारी आहेत मांढरगडावरती जे त्यांच्या परीनं चांगला प्रचार करतात आईचा, की इथं असलं काही चालत नाही आईच्या, परंतु ठराविक असे काही नासके आंबे देखील आहेत ज्यांना स्वतःचा बाजार मांडायचा आहे, त्यांना आई जरूर शिक्षा देईल. त्याचबरोबर काळूआईच्या नावावरती जगणाऱ्या गुरुवर्यांना देखील सांगतोय, तुम्ही तिच्या नावानं जगताय, ती तुम्हाला जगवते. जगवत असताना तिचा चांगला प्रचार करा. जेवढं तुम्हाला ज्ञान माहीत आहे तेवढाच प्रचार केला, अतिज्ञान पाजळू नका. त्याचबरोबर गादी चालवत असताना काळूआईची लोकांना भीती नका दाखवू. तुमच्या गादीला आल्यानंतर लोकांची भीती गेली पाहिजे, ती खरी गादी. भीती नका दाखवू, चुकीची काय कल्पना सांगू नका. आणि प्रत्येक काळूआईच्या भक्ताला माझी विनंती आहे की तुम्ही तुमच्या परीनं काळूआईच्या विषयी चांगला प्रचार करा. जे दुष्प्रचार करतायत त्यांना तिथंच थांबवा. खरं काय खोटं काय जनतेपुढे येऊ द्या. आणि माझी ही काळूआई म्हणजे महाकाली, साक्षात भक्तांच्या हाकेला धावून येणारी. ती जर घरी आली तर आपला हजारो जन्माचं भाग्य उजळतं. त्यामुळं आमच्या इथं असं एक म्हण आहे, ज्याच्या घरी काळी त्याच्या घरी रोज दिवाळी. त्या भक्तावर तिची कृपा असते, त्याचा योगक्षेम, त्याचं खाणं पिणं, त्याचा संसार चालवण्याचं माझी आई काम करत असते. त्याला कोणतंही संकट येऊन देत नाही, त्याच्या पाठीशी उभी असते. त्यामुळं मांढरगडावरती करणी धरणी चालते, चेडे गोटे मागे लावले जातात, हे होतं ते होतं, असं होऊ शकत नाही. कारण मूळ गादीचा चेडा कोणाच्या पाठीमागे लावताच येत नाही, कारण तो आईच्या अधीन असतो, गादीच्या अधीन असतो. ज्यांना याची अक्कल नाही तेच असा प्रचार करणार. त्यामुळे इथं तुम्ही जा. पाहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माझी नम्र आणि कळकळीची विनंती आहे की तुम्ही मांढरगडावरती जा.
आईचं दर्शन घ्या, आईची भक्ती करा. याच्यासारखं दुसरं कोणतंच मोठं भाग्य नाही. आणि इथं असले कोणतेही अंधश्रद्धा नाही, kalubai कोणाचंही वाईट करत नाही. हां, जे लोक लबाड असतील, दुसऱ्यांना शिव्या शाप देत असतील, दुसऱ्यांचं वाटोळ करण्यासाठी प्रयत्न करत असतील, पापकर्म करत असतील, त्यांना दंड देण्याचं काम kalubai करते. म्हणजे जो काळूबाईला भीतोय की तो जो काळूबाईला भीतोय ना, त्याला नक्कीच समजून जा की हा फार मोठा पापी आहे, म्हणून त्याला काळूबाईची भीती वाटत आहे. चोरांनाच पोलिसांची भीती वाटते. जो सज्जन आहे ना त्याला पोलिसाची नाही भीती वाटत. त्यामुळं काळूबाईच्या विषयी सगळे गैरसमज दूर करा. सर्व भक्तांना माझी विनंती आहे, हे व्हिडिओ सर्वांना शेअर करा. इथं असं काही चालत नाही, असलं काही नाही आहे. फक्त ती महाकाली आहे, तिला समजून तुम्ही घेतलेलं नाही, त्यामुळे तुमचे गैरसमज झालेले आहे. तिची मूर्ती बघून, गळ्यातील नरमुंडांच्या माळा बघून तुम्ही घाबरलाय, पण हे नरमुंड राक्षसांचे आहेत, तुमची नाही. भिवू नका. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्माचा चांगला प्रचार करा, प्रसार करा. खूप चांगलं ज्ञान आहे आपल्या धर्मामध्ये. आणि माझ्या काळूबाईच्या विषयी सुद्धा कोणी असं काय चुकीचं बोलू नका. मांढर देवी ट्रस्टला सुद्धा माझी एक विनंती आहे की ही गोष्ट तुमच्याकडून राहून गेलेली आहे की आपण काळूबाईच्या विषयी प्रबोधन करणं गरजेचं आहे. आज मी जमिनीवरती कार्य करणारी व्यक्ती आहे. हजारो लाखो लोक माझ्या संपर्कात येऊन गेले. लोकांचे गैरसमज काय आहेत हे मला माहीत आहे. त्यामुळे आपण देखील यावरती विशेष लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर तुमच्या परिसरात जर कोणी चुकीचं काही करत असेल तरी देखील त्याला तुम्ही उघडं पाडलं पाहिजे आणि प्रबोधन झालं पाहिजे लोकांचं. त्यामुळे शेवटी मी सर्वांना एकच सांगू शकतो, काळूबाईसारखी कनवाळू मायाळू देवी नाही आहे. इथं असं कोणतंही वाईट काम नसतंच. ह्या गैरसमज पसरलेले आहेत, हे काहीच वाईट झालेलं नाही आहे. इथं काय असू शकत नाही. आणि kalubai ही खूप चांगली देवी आहे, तिच्यासारखी कोणती देवी नाही. तुम्ही तुमचं संकट असेल, तुमच्या काही इच्छा असेल तर घेऊन मांढरगडावरती जा आणि मग तुम्हाला काय अनुभव येतोय ते पहा. एकदा ते मांढरगडाची हवा तुमच्या शरीराला लागू द्या, सगळं शरीर पवित्र होऊन जाईल. आईचं दर्शन घेऊन मन पवित्र होऊन जाईल आणि सगळी पापं जळून जातील. म्हणून माझ्या काळूबाईच्या विषयी गैरसमज करून घेऊ नका. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारी घंटेचे बटन दाबा. तसेच काही ठराविक लोक आहेत जे काही चुकीचे कमेंट देत आहेत, ह्या चुकीच्या कमेंट देणाऱ्यांना, अपशब्द वापरणाऱ्या लोकांना सुद्धा सांगतोय, तुमच्याविषयी सुद्धा माझ्या मनामध्ये खूप प्रेम आहे. kalubai माझी परीक्षा घेत आहे की इतके अपशब्द वापरून सुद्धा हा रागवतोय का, तर मी नाही रागवणार. तुम्ही मला शिव्या द्या, काही पण माझ्याविषयी तिथं ह्या कमेंट्समध्ये लिहा, जाणून बुजून करा, कोणाच्या सांगण्यावरून करा, काहीही करा, मला राग येणार नाही, मी अपशब्द बोलणार नाही. ईश्वराच्या नात्यानं आपण सर्वजण बंधू भगिनी आहोत. आपला आईबाप हा ईश्वर आहे. आयुष्य एकतर फार कमी आहे आणि या कमी आयुष्यामध्ये एवढ्या उच्चप्ती करायला माझ्याकडे वेळ नाही. मला तर चांगलं काम करण्यासाठीच प्रयत्न करायचा आहे आणि मी त्यासाठीच प्रयत्न करेन. त्यामुळे तुम्ही विनाकारण कमेंट देण्यामध्ये, असल्या वाईट बोलण्यामध्ये वेळ घालवू नका. माझ्यावरती त्याचा काही परिणाम होणार नाही. उलट काळूबाईच्या चरणी मी हीच प्रार्थना करेन की माझ्या निंदकांना, ह्या चुकीचे कमेंट देणाऱ्यांना सुद्धा सद्बुद्धी दे, त्यांच्यावरती कृपा कर, त्यांच्या मुलाबाळांच्यावरती आशीर्वाद ठेव. आणि माझ्या सगळ्या निंदक हे माझे लाडके निंदक आहेत, तुमच्यामुळे माझी प्रगती होत असते. मी कधीही तुम्हाला अपशब्द बोलणार नाही. माझ्या गुरूंची ती शिकवण नाही आहे, माझे रक्तात हे नाही आहे. काय एखाद्याला वाईट बोलायचं आहे? जीवन किती थोडं आहे. ही जीभ आहे, ह्या जिभेने आपण शिवी पण देऊ शकतो आणि देवाचं नाव पण घेऊ शकतो. त्यामुळे मी तुमचं मन दुखवणार नाही. माझ्यासाठी तुम्हाला काय प्रयत्न करायचे असेल ते अवश्य करा आणि तुमचं कल्याणच व्हावं हीच माझी इच्छा आहे. काळूबाईच्या नावानं चांग भलं. जय आदिशक्ती.